तर पापलेटच्या कालवणासाठी इथे मी 4 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, 1 इंच होईल इतकं आलं, 1 हिरवी मिरची, थोडीशी कोथिंबीर आणि 1 टोमॅटो. तर आता मी लसूण आणि आलं मिरची ठेचून घेते आणि मग आपण पापलेटच्या कालवणाला फोडणी देऊया. कालवण करण्यासाठी कढई गॅसवर ठेवलेली आहे, तेल घालून घेऊया. तेल तापलेलं आहे, आता त्यामध्ये आपण आलं लसूण मिरची ठेचून घालूया. आलं लसूण मिरची तेलामध्ये परतून घ्यायची आहे. गुलाबी रंग येईपर्यंत आलं लसूण मिरची परतायची आहे. आलं लसूण परतून झालेलं आहे. आता त्यामध्ये अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, चवीपुरतं हिंग. तुम्हाला आवडत नसेल, नाही घातलं, स्किप केलं तरी सुद्धा चालेल. हिंग घालून झाल्यानंतर हे मसाले त्यांचा स्वाद बाहेर पडेल इथपर्यंत परतायचे आहेत, जास्त वेळ परतायचे नाही. गॅस मी आता मंद आचेवर केलेला आहे. मस्त सुगंध बाहेर आलेला आहे. आता त्यामध्ये आपण साफ करून ठेवलेलं पापलेट टाकूया. पापलेट घातल्यानंतर ते 10 ते 20 सेकंद परतायचं आहे आणि त्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. 2 ग्लास गरम पाणी घातलेलं आहे. आता त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालूया. मीठ घालून झालं की त्यावर झाकण ठेवून 5 मिनिटं शिजायला ठेवूया. 5 मिनिटं झालेली आहेत, झाकण काढून बघूया. कालवणाला मस्त उकळी आलेली आहे, कलर देखील खूप छान आलेला आहे. आता तुम्हाला या कालवणामध्ये जर रस्सा वाढवायचा असेल तर थोडंसं गरम पाणी ॲड केलं तरी सुद्धा चालेल. तर आता कालवण चांगलं शिजलेलं आहे, त्यामध्ये मी 1 वाटी होईल इतकं ओल्या नारळाचं दूध घालत आहे.
आणि एक टॅमॅटो त्याची पेस्ट करून घातलेली आहे. मस्त कलर खूप छान आलेला आहे. आता त्यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा धना पावडर, धना पावडर घातल्यानंतर 1 चमचा आगळ घालायचा आहे, कोथिंबीर. गॅस हाय फ्लेमवर आहे. 2 मिनिटं मस्तपैकी उकळी काढून घेऊया. आता 2 मिनिटं झालेली आहेत, मी गॅस बंद करून घेते. अशा प्रकारे आपलं पापलेटचं कालवण तयार झालेलं आहे. मस्त कलर देखील खूप छान आलेला आहे. कालवण तयार झालेलं आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर काही रेसिपी आवडली असल्यास नक्कीच लाईक करा, तुमच्या घरच्यांना खाऊ घाला आणि पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.